संपूर्ण राज्यामध्ये 19 जिल्ह्यामध्ये कार्यमुक्ती झालेली आहे. आमचं मत सर्व या ठिकाणी शिक्षक सर्व आज एकत्र आलेले आहे. एकत्र येताना आमचं म्हणणं असं आहे की ग्रामविकास मंत्रालयाने कार्यमुक्तीचा विषय हा मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांकडे सोपवलेला आहे आणि यामध्ये जवळजवळ एक महिना उलटून गेलेला आहे. आज आम्ही सगळेजण कार्यमुक्तीच्या बाबतीमध्ये का निर्णय होत नाही या संदर्भामध्ये आदरणीय शिक्षणाधिकारी डेप्युटी सीओ साहेब आणि सीओ साहेबांची भेट या संदर्भात घेतलेली आहे. त्या ठिकाणी सीओ साहेबांनी आम्हाला सांगितलं की फाईल माझ्याकडे आलेली आहे आणि आज तुम्हाला मी या ठिकाणी कार्यमुक्त करणार आहे, अशा प्रकारचं आश्वासन आम्हाला शिवसाहेबांनी दिलं आहे. आम्ही आतापर्यंत विश्वास ठेवला, आम्ही बऱ्याचदा या ठिकाणी भेटलो, आम्हाला आश्वासन मिळाले, परंतु आम्ही या ठिकाणी जोपर्यंत आमच्या हातात कार्यवाही जोपर्यंत होत नाही, आज कार्यमुक्ती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हलणार नाही आहेत. आदरणीय शिवसाहेबांचा शब्द आम्ही प्रमाण मानला आहे, परंतु 5 वाजता परत शिवसाहेबांची भेट घेऊन आम्ही कार्यमुक्तीच्या बाबतीमध्ये चर्चा करणार आहोत.
बरं, किती शिक्षकांचा हा प्रश्न आहे आणि काय तुम्हाला वारंवार आश्वासन दिलं जातं?
हा जवळजवळ संभाजीनगर जिल्ह्यातील 3600 लोकांचा, 3594 लोकांचा, 3600 लोकांचा विषय आहे. याच्यामध्ये आम्हाला वारंवार असं आश्वासन दिलं गेलं की फाईल या ठिकाणी आम्ही शिक्षण विभागाने सांगितलं, शिवसाहेबांकडे पाठवली. शिवसाहेबांकडे गेल्यानंतर शिवसाहेबांनी नेहमी आम्हाला आश्वासन दिलं की त्याच्यामधल्या ज्या काही बारीक गोष्टी आहेत त्याच्या चर्चा, त्याच्यावर मी अभ्यास करून या ठिकाणी निर्णय घेतोय, पण निर्णय होत नव्हता. म्हणून संपूर्ण जिल्हाभरातून वाडी वस्त्यावर काम करणाऱ्या शिक्षकांच्या मनामध्ये एक संभ्रम आहे की शासनाने बदली केली, परंतु बदली न करता आजपर्यंत कार्यमुक्त का केलं नाही? हा प्रश्नाची उकल करण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या माध्यमातून सर्व टीम या ठिकाणी आज आम्ही जमा झालेलो आहोत आणि शिवसाहेबांना आम्ही त्या ठिकाणी भेटलो. आदरणीय भुमरे साहेबांच्या, उल्हास बापू भुमरे साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आमची त्यांची भेट झाली. त्यांनी आमच्याकडे कानेडोळा केला नाही, ते बाजूला त्यांना मिटिंगला जायचं असल्यामुळे ते पहिले गेले. विषय असा आहे की या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की शिक्षक वाड्या वस्त्या तांड्यावर शिकवतोय, प्रामाणिकपणे काम करतोय आणि जर त्या ठिकाणी ग्रामविकास मंत्रालयाने जर निर्णय दिला असेल तर या ठिकाणी कार्यमुक्त झालीच पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि त्यावर आम्ही ठाम. दीपक पवार, राज्य सरचिटणीस शिक्षक सेना.